नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी बातमी अक्षरशः पेपराला आता आलेली आहे. आणि शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेचा 21वा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता या हप्त्याची तारीख या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आणि तुम्हाला लाईव्ह स्वरूपात आता या ठिकाणी पेपर देखील दाखवूयात. त्या पेपरमध्ये स्पष्टपणे बातमी आजची ही आलेली आहे. 2 ते 3 तासामध्ये हप्ता जमा होण्यास कारण म्हणजे काय आहे ते पाहूयात. म्हणजेच की आज तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता व PM किसान योजनेचा 21वा हप्ता या ठिकाणी एवढ्या लवकर का येत आहे याचे देखील कारणे आहेत. मित्रांनो, या ठिकाणी शासनाचे सांगितलेले आहे की चला तर तो पेपर पाहून घेऊयात आणि त्या पेपरच्या माध्यमातून जाणून घेऊयात की शेतकऱ्यांसाठी ही आजची सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे. आज दुपारी 4 ते 5 नंतर होणारा जमा. तर मित्रांनो, तर बघा शेतकरी बांधवांनो, लाईव्ह प्रूफ या ठिकाणी पाहू शकता की PM किसान सन्मान निधी महासन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता आज दुपारी 4 ते 5 वाजेच्या नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी येणार आहे आणि पुढील हप्ता सरकारच्या माध्यमातून लवकरच तुम्हाला देण्यात येणार आहे. ही माहिती लवकरच आलेली आहे आणि कारण तुम्हाला हप्ता मिळणार ही अगदी साक्षात पेपरला ही माहिती आलेली आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता हप्ता लवकर का येत आहे याचे देखील प्रश्नाचे उत्तर लगेच पुढे पाहून घेऊयात. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आता एक आनंदाची बातमी आणि मोठी खुशखबर या ठिकाणी आलेली आहे आणि ती म्हणजे आता PM किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता बघा आज 2 ते 3 तासामध्ये येणार आहे. महत्त्वपूर्ण बैठकीत मोठा निर्णय. बघा, शासनाच्या महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी आता जाहीर झालेला आहे आणि या महत्त्वाची बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुम्हाला नुकताच 2 ऑगस्ट रोजी मिळाला आणि PM किसान योजनेचा हप्ता देखील मिळाला आहे. भाजप सरकारमुळे निधी वेळेवर, परंतु आता शेतकरी बांधवांनो हप्ता हा लवकर का येत आहे? शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी सरकारने ही बैठक घेतली. मंत्रिमंडळाची मागे बैठक पार पडली होती. त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय झाला आहे आणि ही तुमच्या खात्यामध्ये निधी थेट जमा होत आहे. याचे कारण असे आहे की केंद्रात आणि महाराष्ट्रात दोन्हीकडे BJP सरकार असल्यामुळे हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांनो थोड्याच वेळात आधार मिळावा यासाठी मोठा निर्णय आज हा जाहीर करण्यात आला आहे. मग शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, आता 21वा हप्ता प्लस 8वा हप्ता टोटल या ठिकाणी 8,000 खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून डायरेक्ट पेपरलाच या ठिकाणी आलेली आहे. 18 जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यात वितरण. तर तुम्ही स्वतः आता पेपरला या ठिकाणी पाहू शकता की आपल्या महाराष्ट्र राज्यात 36 जिल्हे आहेत आणि 36 जिल्ह्यामध्ये 2 टप्पे करण्यात आलेले आहेत. PM किसानचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता आज दुपारी 2 ते 3 तासामध्ये या 18 जिल्ह्यामध्ये सोडवण्यात येणार आहे.
तांत्रिक अडचणी टाळण्यासाठी 2 टप्प्यात पैसे. तर पुढील हप्ता पुढील 2 ते 3 तासामध्ये दिवसात सोडण्यात येणार आहे आणि एकाच वेळी सर्व जिल्ह्यामध्ये पैसे सोडायचे काहीतरी तांत्रिक अडचण येते, त्यामुळे सरकारने ही मोठी माहिती आजच्या या पेपरच्या माध्यमातून सगळ्या सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेली आहे. आणि तुम्ही सुद्धा स्क्रीनवर पाहू शकता की पेपरला आपल्यासमोर ही बातमी आलेली आहे. आज 4000 मिळणार, सरकारकडे निधी उपलब्ध. तर आज ज्या 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडणार आहे त्याची सविस्तर यादी सरकारने दिलेली आहे आणि या 18 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 2000 आणि PM किसान योजनेचे 2000 असे टोटल 4000 तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. अनेकदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेळेवर निधी जमा होत नाही, पण आता सरकारने निधीची उपलब्ध आहे. 2 ते 3 तासामध्ये दोन्ही हप्ते जमा होणार. तर सरकारकडे निधीचा कमतरता नाही, त्यामुळे सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. हप्त्याच्या वेळेस काही तांत्रिक अडचणी येत होत्या, त्यामुळे एक बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये असा निर्णय झाला की आता दोन्ही हप्ते आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या 2 ते 3 तासामध्ये या ठिकाणी जमा होणार आहे. आणि ही 100% खरी बातमी असून ती डायरेक्ट पेपरलाच आलेली आहे. दुपारी 3 वाजता 18 जिल्ह्यामध्ये वितरण. राज्य आणि केंद्र दोन्ही सरकार, बीजेपीचे सरकार मिळून नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता आणि PM किसान योजनेचा 21वा हप्ता आज दुपारी 3 वाजता या 18 जिल्ह्यामध्ये सोडवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि प्रशासनाने आज माहिती दिलेली आहे आणि की आज दुपारी 2 ते 3 तासानंतर तुमच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी 4000 येतील. पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांच्या बैठकीनंतर निर्णय. तर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी काल एक महत्त्वाची बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये दोन्ही हप्ते एकाच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि अशी माहिती शासनाच्या माध्यमातून मिळालेली आहे. आणि मागच्या वेळी काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या, त्या आता येणार नाहीत. गॅप टाळण्यासाठी दोन्ही हप्ते एकाच वेळी. तर दोन्ही हप्ते तुम्हाला जवळपास एकाच वेळी एकाच टायमिंगला मिळत आहे. मागच्या वेळेस नमो आणि PM किसानच्या हप्त्याचा जवळपास 1 महिन्याचा गॅप पडला होता, त्यामुळे शासनाने अर्जंट बैठक घेऊन निर्णय घेतला. शेतकऱ्यांना वारंवार व्हिडिओ पाहण्यासाठी गरज पडणार नाही, कारण आता दोन्ही हप्ते तुमच्या खात्यामध्ये सोबतच येणार आहे आणि तुम्हाला आज MMS SMS पण देखील येऊ शकतो. या बँकांमध्ये जमा होणार निधी आणि 18 जिल्ह्याची यादी. तर Punjab National Bank, Indian Bank, Indian Overseas Bank आणि Central Bank of India, Bank of Canara, HDFC Bank, Kotak Mahindra Bank, Bank of Maharashtra, Post Office Bank, डाक विभाग या सर्व बँकेच्या खात्यामध्ये टोटल 4000 पडणार आहेत. आणि पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, जालना, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, धुळे, नंदुरबार, सांगली, सातारा, सोलापूर, रायगड, पालघर आणि ठाणे या 18 जिल्ह्यामध्ये आज निधी जमा होणार आहे.
आधार पासबुक लिंक असणे अनिवार्य. तुम्हाला आज रक्कम मिळवायची असेल तर तुमचे आधार कार्ड हे पासबुकला लिंक असावे. आधार कार्ड पासबुकला लिंक नसेल तर तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा मिळणार नाही, अन्यथा तुम्हाला रक्कम मिळणार नाही. सरकारने ही महत्त्वपूर्ण सूचना केली आहे आणि आता सर्व शेतकऱ्यांना रक्कम मिळणार, परंतु त्यासाठी काही महत्त्वाचे कामे तुम्हाला करावे लागणार आहेत. तर ती कामे अशी आहेत की तुम्हाला आधार केंद्रामध्ये जाऊन आधार लिंक नंबर करायचा आहे आणि तुम्हाला बँकमध्ये जाऊन आधार कार्ड बँकला लिंक करायचं आहे आणि तुम्हाला चेक करायचं आहे की आधार कार्ड लिंक झालेलं आहे की नाही आणि नंतर तुम्हाला eKYC झालेली आहे की नाही हे तुम्हाला नक्की चेक करायचं आहे. आणि जर तुम्ही चेक केलं नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या चॅनलला अशाच नवीन न्यूज मिळत राहतील, त्यासाठी आपल्या चॅनलच्या बेल आयकॉनला नक्की दाबा. धन्यवाद मित्रांनो.